बुलढाणा जिल्हा पोलीस ॲक्शन मोडवर नांदुऱ्यानंतर खामगाव ही वीस तलवारी जप्त नांदुरा इथं शेख वसीम शेख सलीम या तरुणाच्या घरातून बुधवारी पोलिसांनी तब्बल एकेचाळीस तलवारी आणि इतर शस्त्रसाठा जप्त करून आरोपीला अटक केली होती पोलीस कोठडीत चौकशी दरम्यान वसीमनं खामगाव व शेगाव भागातही तलवारींचा पुरवठा केल्याची कबुली दिली त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सुमारे चाळीस हजार रुपये किमतीच्या वीस तलवारी जप्त केल्या या प्रकरणी खामगाव व शेगाव मधून तेरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे अटकेत घेतलेल्या आरोपींची नावं अशी अब्दुल इम्रान अब्दुल जलील शेख इरफान शेख भिकारी कुरेशी शेख नदीम शेख सरदार मोहम्मद सुलतान मोहम्मद अरिफ मुजाहिद खान अनिस खान शहबाज खान इस्माईल खान मोहम्मद फारुख मोहम्मद शफी इंद्रिस इस्माईल गौरी युसुफ खान अयुब खान शेख सादिक शेख नासिर शेख जुबेर शेख रफीक अली साबिर अली अंकित अनंतराव ही माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक रफिक तांबे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे ही कारवाई आपण केलेली आहे मागील सुरू आहे यामध्ये सर्वप्रथम आपण नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कारवाई केली होती त्यामध्ये एकही इसमा आपण एक्केचाळीस तलवारी जप्त केलेल्या आहेत त्यानंतर काल पण रात्री आपण संयुक्त कारवाई केलेली आहे खामगाव डिव्हिजन मध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन खामगाव शहर आणि शेगाव शहर या तीन ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत त्यात एकूण वीस तलवारी आपण आणखी जप्त केलेले आहेत एकूण दहा तेरा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत नाही हे उद्देश ते विक्री करण्यासाठी ते उद्देश त्यांचा दिसून येत आहे प्रायमा फेसी तरी आतापर्यंत तपासामध्ये आणि आणखी सखोल तपास त्यामध्ये सुरू आहे करतो ताँद ताँद तो तो भी भी त्या आपण तपास करतोय अद्याप तरी कुठे अजून पुन्हा दाखल असल्याचं निर्देश नाही निश्चितच आपण विविध पथक केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण तपास करतोय की इतर कुठे ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये असं काही सुरू आहे का बाबतीत आपण तपास सुरू आहे चौकशी आपण करतोय नहीं यहाँ मुंबई वरुण नहीं यहाँ एक्चुअली रेलवे नहीं आ ले ले आ है अजमेर वरुण सर शादी शहर में ये भी चर्चा चल रही है इस्तेमाल कर लेते हैं जैसे कोई रसम होता है तो क्या वहां पर भी आपकी हल्के हाथ से पहले कार्रवाई शादी हो गई बिहार के अंदर होती है देखिए शादी ब्याह में जो यूज करते हैं या कुछ हम लोग शादी छोड़िए तो और कुछ पूजा उजा में भी यूज होती है कई ट्रेडिशनल वे में भी यूज होती है तो वो भाग अलग है लेकिन इस तरह से अगर के हिसाब से हम देखेंगे और इस तरह से अगर तलवार हमें मिलेगी तो हम निश्चित तो उसमें कायदेशीर कार्रवाई करेंगे मी एवढंच आवाहन करेल की येणारे सण उत्सव हे सर्व शांततेत आपल्याला पार पाडायचे आहे पोलीस प्रशासन सज्ज आहे ते योग्य कायदेशीर कारवाई वेळेत करत आहे जिथेही आम्हाला काही बातमी मिळत आहे काही इनपुट्स येत आहेत त्या इनपुट्स आणि बातम्यांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जि जिथे ते सापडेल त्या ठिकाणी सीज करून त्यामध्ये आरोपी अटक करून पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आरोपी अटक कस्टडी आणि त्यांचं इंट्रोगेशन करतो आहे जे काही माहिती आमच्या समोर येईल त्याप्रमाणे आम्ही पुढचा तपास करतो थँक्यू नाही अद्याप तरी जिल्हा भरत नाहीये पर्टिक्युलर एक ट्रेनचा त्यामध्ये सहभाग दिसून आलेला आहे जी आतापर्यंत तेरा आरोपी आपण अटक केले काही नाही या याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक आहेत काही विशिष्ट समाजाचे लोक आहेत म्हणून यू थँक्यू शेगावमध्ये चार चार तलवारी जप्त केलेल्या आहेत आणि एक दुसरा एक शार्प वेपन आहे जांबयाच्या पाचशे थँक्यू